जुन्नर तालुक्यामध्ये पाच दिवसांपूर्वी हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी किसन लक्ष्मण भोर या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याने त्यांच्या पायाला इजा झाली होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच आंदोलकांनी पुणे नाशिक हायवे अडवून वन विभागाचे अधिकारी अमोल सातपुते यांच्यावर संताप व्यक्त केला होता. परंतु आता किसन भोर यांच्यावर बिबट्याने हल्ला केलाच नसल्याचे समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. जुन्नर वन विभागाने एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. सदरचा हल्ला बिबट्याने केला नसून हल्ल्याच्या ठिकाणी बिबट्याचे कोणतेही पुरावे मिळाले नसल्याचे पत्रकात म्हटले आहे. तसेच सदरची घटना बिबट्याच्या हल्ल्यामध्ये किसन भोर हे गंभीर जखमी झाल्याचा बनाव करून नारायणगाव येथील पुणे नाशिक महामार्गावर काही स्थानिक आंदोलकांनी अर्धवट माहितीच्या आधारे सुमारे दोन तास रस्ता रोको आंदोलन करत सामान्य नागरिकांना नाहक वेठीस धरले. सदर आंदोलनामुळे स्थानिकांमध्ये बिबट्याबाबत भीती निर्माण करण्यात आली. तसेच सदर आंदोलनामध्ये वन विभागाची प्रतिमा देखील मलिन करण्याचा प्रयत्न करण्यात आला, असा आरोप या पत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.